Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
कर्जत तालुक्यातील टाकवे येथे पेज नदीच्या पात्रात एका अज्ञात इसमाचा मृतदेह आढळून आला. मृत इसमाचा अंदाजे वय 44 वर्ष असून शव साधारणपणे 5 दिवसांपेक्षा अधिक काळ पाण्यात असल्याने चेहरा पूर्णपणे ओळखण्यास अयोग्य झालाय. 16 सप्टेंबर रोजी दुपारनंतर गुरे शोधण्यास गेलेल्या स्थानिक नागरिकांनी ही माहिती कर्जत पोलिसांना दिली. मुख्य रस्त्यापासून 2 ते 3 किलोमीटर आत धारप सोसायटीजवळील झाडाझुडपात नदी किनारी हा मृतदेह दिसून आला. माहिती मिळताच कर्जत पोलिसांनी रक्षा सामाजिक मंडळ टीमचे सुमित गुरव तसेच खोपोली येथील गुरुनाथ साठळकर यांच्या हेल्प फाउंडेशन टीमला घटनास्थळी पाचारण केले. सायंकाळी 7:30च्या सुमारास पथकानं घटनास्थळी दाखल होऊन अंधारात आपल्या कौशल्याचा वापर करत काही वेळातच नदीपात्रात झाडाझुडपात अडकलेला मृतदेह बाहेर काढला आणि पोलिसांच्या स्वाधीन केला. त्यानंतर शव उपजिल्हा रुग्णालय कर्जत येथे शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलं. या घटनेबाबत अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून मृताची ओळख पटविण्यासाठी कर्जत तसेच परिसरातील पोलीस ठाण्यांमध्ये मिसिंगची नोंद आहे का याची चौकशी सुरू आहे. हा अपघात आहे की घातपात याचा तपास पोलीस निरीक्षक संदीप भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. घटनास्थळी सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र दुसाने, पोलीस हवालदार कृष्णांत पवार, पोलीस शिपाई रवी लोहकर उपस्थित होते. हेल्प फाउंडेशनच्या अमोल कदम, अमोल ठकेकर, हनीफ खर्जीकर, निलेश कुदळे, महेश भोसले, विजय भोसले, सुमित गुरव यांनी एकजूटपणे काम करत मृतदेह बाहेर काढला. रात्रीच्या अंधारात प्रेत शोधून काढल्याबद्दल गुरुनाथ साठलकर यांच्या हेल्प फाउंडेशनचे तसेच सुमित गुरव यांच्यावर पोलिसांसह स्थानिक नागरिकांनी कौतुकाचा वर्षाव केला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.